निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा आहे. या योजनेसाठी महिलांना एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार असून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. दरम्यान महिलांना हा अर्ज भरताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय, म्हणूनच सरकारनं या योजनेत आतापर्यंत अनेक वेळा महत्त्वाचे बदल केले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भरसभेत या योजनेबाबत असाच एक गोंधळ दूर केलाय. त्यांनी कोणत्या महिलांना योजनेचा लाभ मिळेल याबाबत सांगितलंय. अजित पवार काल बारामतीच्या दौऱ्यावर होते. आपल्या या दौऱ्यादरम्यान त्यांनी एका सभेला संबोधित केलंय. भाषणात त्यांनी राज्य सरकारच्या अनेक योजनांचा उल्लेख करत महिला शेतकऱ्यांसाठी सरकार खूप काही करत असल्याचा दावा केला. याच आपल्या भाषणात त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचाही उल्लेख केला. आम्ही लाडकी बहीण योजना आणली. या योजनेवरून काही विरोधकांनी आमच्यावर टीका केली, परंतु मी त्याला फार महत्त्व दिलं नाही. महायुतीच्या वतीनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा मी असेल, ही योजना आपण प्रभावीपणे राबवू शकतो असा मला विश्वास होता. या योजनेच्या माध्यमातून मला गरीब महिलेला, मातेला, माझ्या मुलीला मला मदत करायची होती. या योजनेसाठी आपण एक जुलैला काम सुरू केलेलं आहे. मला उभ्या महाराष्ट्रातील महिलांना सांगायचे की महिलांनी अर्ज करावा, तो वेळेत मंजूर करण्याची काळजी आम्ही घेऊ, असं अजित पवार यांनी सांगितले. मला एक महिला विचारत होती की चारचाकी वाहन असल्यावर या योजनेचा लाभ मिळणार नाही का? मी म्हणालो की ट्रॅक्टर असलं तरी लाभ मिळेल. परत ती महिला मला म्हणाली की माझे पती ड्रायव्हर आहेत, ते रात्री गाडी घेऊन घरी येतात, मग ती गाडी आमचीच समजतील, त्यात माझी काय चूक आहे? पण मी तमाम ड्रायव्हर आणि त्यांच्या पत्नींना सांगतो की स्वतःच्या नावावर चारचाकी असेल तरच या योजनेचा लाभ मिळणार नाही, जर ड्रायव्हर आहेत त्यांच्या पत्नीला या योजनेचा लाभ मिळेल, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलं आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.